होलिकोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आयकॉनिक पार्क. कोकणातील सर्वात मोठा प्रोजेक्ट आता तुमच्या पोलादपूरमध्ये. बुकिंग फक्त एक्कावन्न हजार रुपयांपासून. प्रति स्क्वेअर फूट फक्त दोन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या दरासहित. One B H K, two B H K flats आणि शॉप्स उपलब्ध. आमचा पत्ता: चरई फाटा, मुंबई गोवा महामार्गा शेजारी, तालुका पोलादपूर, जिल्हा रायगड. पोलादपूर तालुक्यातील कापडे बुद्रुक येथील श्री साईनाथ मित्रमंडळ आयोजित साई भंडारा उत्सव शनिवार दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. साई भंडारा उत्सवात कापडे पंचक्रोशीसह रायगड, रत्नागिरी, मुंबई, पुणे, ठाणे, सातारा, गुजरात या ठिकाणातील भाविक हजारोंच्या संख्येनं सामील झाले. ऐन शिमगोत्सवात साई भंडाऱ्याचं आयोजन केल्याने दर्शनासाठी आलेल्या भक्तांच्या संख्येत वाढ झाली. आयोजित साई भंडारा उत्सवात सकाळी पाच ते सहा काकड आरती, सकाळी सहा ते सात साई मंत्र जप, सकाळी सात ते आठ पादुका पूजन आणि अभिषेक, सकाळी आठ ते नऊ होम हवन आणि सत्यनारायणाची महापूजा, दुपारी बारा ते एक साई भंडारा, दुपारी एक ते तीन महिला वर्गासाठी हळदी कुंकू समारंभ, सायंकाळी चार ते सहा हरिपाठ, सायंकाळी सहा ते सात गुरुवर्य आगमन आणि पालखी सोहळा, सायंकाळी सात ते आठ श्री साईबाबा महाआरती, रात्र आठ ते अकरा साई भंडारा महाप्रसाद, तसंच रात्री शाहीर प्रकाश बुवा पाजणे आणि शाहीर संगीता पांचाळ यांच्या संगीतमय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. साईनाथ मित्रमंडळ कापडे बुद्रुक यांच्या वतीनं आयोजित साई भंडारा धार्मिक सोहळ्यात राजकीय, सामाजिक, परमार्थिक, सांप्रदायिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. उत्सवाच्या ठिकाणी असलेल्या भक्तिमय वातावरणामुळे कापडे पंचक्रोशीला प्रति शिर्डीचं स्वरूप प्राप्त झालं. विविध धार्मिक कार्यक्रमांसोबतच संगीतमय कार्यक्रमानं आणि पारंपरिक भजनांच्या गोडध्वनींनी भक्तांची मनं हरपून गेली.